सर नमस्कार, जीवा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सह्याद्री हॉस्पिटल जे जालना रोडवरती आहे, रामनगरच्या कोपऱ्यावरती, आज आपण आपले जेवढे रुग्ण आहेत, आत्तापर्यंत रुग्णांना आपण जे सेवा दिलं आहे, कंटिन्यू सेवा देत आहे, त्यांना आपण दिवाळीनिमित्त काय बोलणार?
दिवाळी सगळ्यांची सुखाची जावो. प्लस दिवाळीमध्ये कमीत कमी कॅज्युअलिटी हवा, म्हणजे काही लहान मुलं जे फटाके वगैरे फोडतात त्यावेळेस पॅरेंट्सचं लोकांचं त्यांच्याकडे लक्ष असलं पाहिजे, कारण लहान मुलांमध्ये म्हणजे ॲक्सिडेंटचं प्रमाण जे आहे ते बरंच जास्त असतं. दर दिवाळीला आमच्याकडे काही फटाक्याने भाजलेले, हाता भाजलेले, पाय भाजलेले पेशंट येतात, तर तसे पेशंट येऊ नये आणि सगळ्यांनी खूप सुखाने आणि काळजीपूर्वक दिवाळीला हँडल करावा आणि कमीत कमी फटाके फोडावे, जेणेकरून पोल्युशन कमी होईल. पण पोल्युशनचं सध्या सगळीकडे खूप जास्त प्रॉब्लेम चालू आहेत. तर एक ग्रीन म्हणजे फक्त घरातले आपले चांगले पदार्थ बनवणे, खाणे, सगळ्यांसोबत आनंदाने राहणे, एकमेकांना भेटणे आणि फटाके कमीत कमी फोडणे असं ना.
सर, आज आपण पूर्ण शहरामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्राभरामध्ये आज आपलं सह्याद्री हॉस्पिटल फेमस आहे. आर्थोपॅडिक्समध्ये आपल्याकडे काय काय उपचार चालू आहेत सध्या आता?
ऑर्थोपेडिक्समध्ये आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ऑपरेशन होतात, जसे की गुडघा बदलणे, खुबा बदलणे, दुर्बीणद्वारे गुडघ्याचे लिगामेंटचे ऑपरेशन्स, सर्व प्रकारचे फ्रॅक्चर, स्पाईन सर्जरी, हे सर्व प्रकारचे ऑपरेशन होतात आपल्याकडे.
आज शहरामध्ये आपण बघतोय लिंगामेंट्स, गुडघ्यामधले 4 लिंगामेंट गेल्यानंतर शहरामध्ये फक्त 2 किंवा 3 डॉक्टर उपलब्ध आहेत आपल्या शहरामध्ये, एक तुम्ही आणि एक मथुरा हॉस्पिटल. तर लिंगामेंटबद्दल काय बोलणार तुम्ही रुग्णांना?
लिगामेंट इंजुरी पण देखील स्पेशली स्पोर्ट्स इंजुरीमुळे होतात किंवा काही पाय ट्विस्टिंग मुवमेंट झाल्या पायाच्या तर त्याच्यामुळे होतात. तर खेळतानाही मुलांना वगैरे जे काळजीपूर्वक खेळणे की जेणेकरून लिगामेंट इंजुरी होणार नाही, कारण लिगामेंट इंजुरी झाले त्याचं स्पोर्ट्सचं करिअर खराब होतं लहान मुलांचे किंवा मोठमोठ्या माणसांचे पण देखील. त्यामुळं या इंजुरी अवॉइड करायला पाहिजे आपण. बऱ्याचदा एखादा व्यक्ती जो आहे स्पोर्ट्स पर्सन, तो एखाद्या ते पीकवर असतो आणि पीकवर आल्यावर त्याला एखादी लिगामेंट इंजुरी होते, तर ही इंजुरी होऊ नये म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे, योग्य वॉर्मअप केलं पाहिजे, एक्सरसाइज केलं पाहिजे.
हाडांबद्दल तुम्ही काय बोलणार?
आजकाल लेडीज लोकांचे खूप लवकर हाडं खराब व्हायला लागले, गुडघे वगैरे खराब व्हायला लागलेत. तर त्यांना व्हिटॅमिन डीची कमतरता जाणवायला लागली, B12ची कमतरता व्हायला लागली. तर त्यामुळे उन्हामध्ये रोजचा अर्धा घंटा टाईम देणं की जेणेकरून आपल्या अर्धा घंटा तरी ऊन लागली पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं. तर आणि रोजचं व्यायाम करणे, 3 ते 4 किलोमीटर चालणे, योगासने करणे, सूर्यनमस्कार करणे. तर असे जर का आपला जर व्यायाम जास्त चांगला असला तर कॅल्शियमची कमतरता लवकर भासत नाही आपल्या शरीरामध्ये. नमस्कार, मी डॉक्टर सचिन सुरेंद्र बेदमुथा, सह्याद्री अस्थिरोग बालरोग डेंटल नर्सिंग होम आणि सर्वांना आपल्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.